आंबेगाव तालुक्यातील मंचर आणि निघोटवाडी गावच्या हद्दीवर असणाऱ्या ओढ्यावर भराव टाकून अतिक्रमण करण्यात आलं होतं. या भरावावर पत्रशेड उभारण्याचं काम चालू होतं. यावर आता कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू असून संबंधित अतिक्रमण काढून टाकण्यात येईल असं आंबेगावचे तहसीलदार संजय नागटिळक यांनी म्हटलंय. ओढ्याचा नैसर्गिक प्रवाह अडवून केलेल्या अतिक्रमणामुळे ओढ्याला पूर आल्यानंतर पुराचं पाणी भीमाशंकर रस्त्यावर शेजारीच असणाऱ्या भाजी मंडईत, मंचर शहरात तसेच मंचर येथील प्रसिद्ध पांडवकालीन बारवमध्ये जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत सजग नागरिक, भाजी विक्रेते आणि प्रवाशांनी चिंता व्यक्त केली होती. मात्र आता हे अतिक्रमण काढण्यात येणार असल्याने सर्वांनीच समाधान व्यक्त केलं असून समर्थ भारतच्या संपादिका Sneha Barve यांचा आभार देखील मानला आहे. ओढ्यावर भराव टाकून अतिक्रमण केल्यानंतर काही सजग नागरिकांनी याचा विरोध केला होता. मात्र कुठल्याही विरोधाला न जुमानता संबंधितांनी या जागेवर पत्राशेड उभारण्याचं काम तसंच चालू ठेवलं. ही बाब पत्रकार Sneha Barve यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी याबाबत माहिती घेऊन सविस्तर वृत्त प्रसिद्ध केलं. यानंतर महसूल प्रशासनाने ओढ्यावरील अतिक्रमण झालेल्या जागेचा पंचनामा करून या जागेवर अतिक्रमण असल्याचा अहवाल दिला. यानंतर प्रशासनाने संबंधितांना नोटिसा बजावून हद्द निश्चित करण्याचे आदेश दिले असून यानंतर त्या ओढ्यावरील अतिक्रमण काढण्यात येईल असं आंबेगावचे तहसीलदार संजय नागटिळक यांनी म्हटलंय.